कृष्णा काठावरील रामटेकडी श्रीराम मंदिरातून सायंकाळी 5 वाजता आरती करून पालखीत श्रीराम, सीता, लक्ष्मण व हनुमान मूर्त्या विराजमान झाले. आयोजक पृथ्वीराज पाटील यांनी पालखी खांद्यावर घेतली. डॉक्टर जितेश भैया कदम शोभायात्रेत सहभागी झाले. पालखीत विराजमान श्रीराम मूर्ती प्रत्यक्ष अयोध्या नगरीतून विधिवत पूजा आणि तेथील श्रीराम मंदिराची प्रदक्षिणा करून आणलेली असल्याने सांगलीकरांनी अलोट गर्दी करून पालखीतील श्रीराम दर्शनाने स्वतःला धन्य मानत होते. ही देवदुर्लभ दर्शन संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल सांगलीकर पृथ्वीराज पाटील यांना धन्यवाद देत होते. पालखी जयराम श्रीराम जय जयरामचा गजर करत टाळ मृदुंगांच्या निनादात अंगावर रोमांच उभे करणारे मर्दानी खेळ, घोड्यांचे नृत्य, उंटांचा व शिवकृपा कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या मुलामुलींचा लेझिम पथकाचा सहभाग असलेल्या पालखी मिरवणुकीत प्रत्येक चौकात सुवासिनी श्रीरामांना ओवाळत होत्या. नेत्रदीपक फटाक्यांची आतिषबाजी होत होती. विनायक खेत्रे मित्रमंडळाने मारुती रोड येथे भक्तांना बुंदी वाटले, तर खनबाग येथे नगरसेवक मयूर पाटील व तौफिक शिकलगार यांनी शोभायात्रेत सहभागी व भाविकांना लाडू वाटप केलं. रस्त्याच्या दुतर्फा पालखीचे स्वागत व दर्शनासाठी जमलेले भाविक ठिकठिकाणी पालखीवर पुष्पवृष्टी करत होते. सजलेल्या रथात श्रीराम, लक्ष्मण, जानकी आणि हनुमान रूपात युवक विराजमान झाले होते. ओंकार रोकडे यांच्या स्टुडिओने याचं सादरीकरण केलं होतं. त्यांच्याबरोबर सेल्फी काढायला भक्तांची खूप गर्दी झाली होती. शोभायात्रेत पुढे असलेल्या बैलगाडीत हरिपूरचा अरुण व आदित्य जाधव यांनी सनई चौघडा वादनातून मंगलमय वातावरण निर्माण केले. इस्लामपूरच्या अश्वनृत्याने भाविक थक्क झाले. सांगलीवाडीतील श्री संत सेवा वारकरी प्रतिष्ठानचे टाळकरी पथक व गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टचे सेवक हाती घुड्या मिरवत श्रीराम जय जयकाराने न्हावून निघाले. गवळी गल्लीतून गणपती पेठ, कापडपेठ, मारुती रोड, छत्रपती शिवाजी मंडई, रिसाला रोड, पंचमुखी मारुती रोडवरून राम मंदिर चौकात श्रीराम मंदिरात पालखीचं आगमन होऊन श्रीराममूर्त्यांची नजरभेट झाली. आरती होऊन प्रभू श्रीरामांच्या जय जयकाराने शोभायात्रेची सांगता झाली.
लेखणी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.